सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे पन्नास एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. रात्री सासूनं मंजू शेंगाला गेली म्हणून पिन मारली आणि विजय मंजूवर रुसला. आणि अजयपेक्षाही रागीट तापट विजय मंजूला लगेच जाब विचारेल, हाणेल, मारेल, चिडेल. मग मंजूसुद्धा मनीषासारखी मोठा घसा काढून भांडेल, उलटसुलट त्याला बोलेल आणि त्यांच्यात भांडण लागेल. नवरा बायको एकमेकांपासून दूर होतील आणि विजय पुन्हा आपलं ऐकेल असं आईला वाटलं. कारण विजय म्हणतानाच म्हणतो की माझी बायको जर चुकली तर एक घाव दोन तुकडे करणार, तिला इथेच गळ्या इतकी पुरणार. म्हणून मंजूच्या चुका त्याच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम सासू करत होती. पण समजूतदार मंजू तापट विजयला खूप चांगल्या रीतीने हँडल करत होती. त्याचं दुसरं रूप तिने कोल्हापूरमध्ये पाहिलंच होतं. घरी आल्यावर मात्र काही मर्यादा असतात, घरची जबाबदारी असते, गावाकडची अडाणी लोकं असतात, म्हणून तो काही गोष्टी वगळता तिच्या मागेपुढे जास्त करत नव्हता. पण बेडरूममध्ये मात्र भरपूर रोमॅन्स चालायचा आणि इतरांसमोर काही मर्यादा पाळाव्याच लागतात, त्या ते दोघे पाळत होते. पण एकमेकांची पाठ कधीच सोडत नव्हते. मग आत्ताही सासूचा भ्रमनिराश झाला. विजय पुन्हा उठला आणि मंजूच्या पाठीमागे गेला आणि त्याचा अंदाज घेत सासू म्हणाली, विजय तुला आंघोळीला पाणी देऊ का? आणि विजय म्हणाला, नको, मंजू देईल. आणि सासू गप्प बसली. मग मंजू बाहेरचं काम करत होती, सासू चुलीपुढं होती. तिनं विजयला चहा दिला आणि विजय म्हणाला, मंजू चहा पिली का? आणि सासू काहीच बोलली नाही, गप्पच बसली. आणि विजय उठून मंजूकडे निघाला आणि सासू म्हणाली, तिला काय आम्ही बिन आणापाण्याचं ठेवतोय का? तिच्या पोटाची तिला काळजी आहे की? किती काळजी करशील? आईनं बापानं कधी खाल्लंय का असा विचार नाही केलास कधी? बस खाली. मग विजय खाली बसला आणि सासू खूप इनडायरेक्टली घालून पाडून बोलायला लागली. बायकोचा बैल झालायस तू असं वाटतंय मला. आणि हे ऐकलं तसं विजय चाट पडला आणि म्हणाला, आई तू काय बोलतेस तुला कळतंय का? मी आणि बायकोचा बैल शक्य तरी आहे का? आई म्हणाली, दिसतंय तर तसंच, बैल नाहीस तर मग काय तिच्यासारखा सारखा मागे करतोस का? तिच्यासारखा मागे मागे करतोस? तिला बोलत नाही, ओरडत नाही, मारत सुद्धा नाहीत. आता हे सगळं मंजू बाहेरून ऐकत होती आणि ती चाटच पडली. आता माझी काही चूक नसताना मला का मारतील हे, असं तिला वाटलं. विजयसुद्धा म्हणाला, आई अगं तिची काहीच चूक नसते, मग मी तिला का मारेल? आणि मारण्याचा अगं प्रश्नच येत नाही.
मारण्याचं जाऊ दे, पण शिवी देण्याचाही प्रश्न येत नाही. मी काय अडाणी आहे का? तिचं तिचं तिच्या पद्धतीने काम सुरू असतं. आता आई होती अडाणी, तिला तर लगेच गरम गरम खायची सवय होती. ती सवयसुद्धा मनीषामुळे लागली होती. या मनीषाबाईंनी सासूला खूप सवयी लावल्या होत्या. म्हणजे आता मनीषाचं बघून सासू आधी मिसरी घासायची, ते सोडून पेस्ट ब्रशसुद्धा वापरायला लागली होती. केसांना आधी कसला तरी आंघोळीचा किंवा कपडे धुण्याचा साबण चोळून केस धुवायची, पण आता शॅम्पू वापरायची. पांढरे केस काळे करण्यासाठी मेहंद्या वापरत होती आणि पावडरसुद्धा लावायला लागली होती. मनीषाच्या लग्नाच्या आधी हे असलं काही सासू करत नव्हती, पण तिचं बघितलं आणि पहिल्यांदाच हे सगळं बघून सुना स्वतःवर खर्च करतात, मग आपल्यालाही केला पाहिजे असं वाटून खर्च करायला लागली. म्हणजे ती सगळं अजयला आणायला सांगायची. तिच्या चप्पल वापरण्यामध्ये सुद्धा फरक झाला होता. आधी पॅरागॉनची वापरायची, पण आता दुसरी मागवायला लागली. ती मनीषा वापरते तसली आणत जा की रे अजय असं म्हणायची. आणि आत्ता तिला गॅसवर सुद्धा स्वयंपाक करायची तलब झाली. इतकी वर्ष पाऊस पाण्याचा, उन्हाताणाचा चुलीवर स्वयंपाक करताना तिला त्रास होत नव्हता बरं का, आणि धुराचा सुद्धा त्रास होत नव्हता. पण आत्ता अचानकच तिला चुलीचा धुराचा त्रास सुरू झाला. चुलीसमोर खूप उकडायला लागलं, धूर लागायला लागला. आणि आता मनीषासारखा नखरा तिनं सुरू केला. मंजू मात्र यातलं एकही नाटक करत नव्हती. आणि आता नऊवारी साडी आधी सासू गाठ मारून घालायची आणि आता अचानकच मनीषासारखे कळीचे परकर घालायला लागली. तर अशी ही नाटकी सासू फॅन्सी वागायला लागली होती. कारण आता लेकांच्या जीवावर सुना नाटकं करतात, नखरे करतात, मग मी तर आई आहे की त्याची, मी पण करणार. तिला लगेच दुसऱ्याचं पाणी लागायचं आणि ऐकायची इतरांचं. आणि मनीषाचं तर तिनं जसाच्या तसा स्वभाव उचलल्यासारखं करत होती. कारण मनीषानं लग्नाच्या दुसऱ्या दिवशी गुण उधळायला सुरुवात केली होती आणि तिचं आणि अजयचं पहिल्या रात्रीपासूनच खटकायला लागलं होतं. मग विजय आणि मंजूचं लग्न होऊन आता महिना होत आला की मग यांच्यात सगळं अलबेल कसं आहे? लग्नाच्या आधी तर मंजू खूप खडूस आहे, बोलत नाही असं ऐकलं होतं. मग सासूला वाटलं विजय आणि मंजूचं तर अक्षता पडलेल्या दुसऱ्या मिनिटापासून भांडण सुरू होईल, पण यांच्यात तर तसं काहीच दिसत नव्हतं. आणि आईला धीर धरवेना. आणि आपण बोलतोय कोणापाशी बोलतोय, काय बोलतोय, सुशिक्षित सून आहे, मुलगा आहे, त्यांच्या मनावर याचा काय परिणाम होईल याचाही ती अडाणीबाई विचार करत नव्हती. मग विजय म्हणाला, आई मंजू चुकत नाही, मग तिला मी कशासाठी बोलू, कशासाठी मारू? आणि आई म्हणाली, आठ दिवस झाले तुम्हा दोघांना इथे येऊन आणि मी बघते ना आणि मी सांगते ना तुला की ती चुकते, पण तू ऐकतच नाहीस. ती हसली की लगेच पागळतोस. विजय म्हणाला, आई तू ज्याला चुका म्हणतेस ना ते तिचं अज्ञान आहे, तिला इथल्या गोष्टी माहीत नाहीत, तिच्याकडून त्या चुकून होतात आणि ती सुधारते ना नंतर. मी स्वतः क्रॉस चेक करत असतो, लक्षात आहे ना तुझ्या?
आई म्हणाली, करतोस पण करून काय उपयोग? तिला कधी पाच बोटं लावली का अंगाला? आमच्या देखत नुसता राग आल्याचा आवाहनतो आणि पुन्हा खोलीत गेला की तिच्या पाया पडतोस. रात्री किती राग आला होता तुला ती शेंगाला गेली म्हणून, मग खोलीत गेल्यावर असं काय झालं जे तुझा राग निघून गेला? आणि अरे देवा, मंजू तर आता हातात केरसून घेऊन तशीच उभा होती. तिला तर काय बोलावं आणि काय नाही हेच कळेना. सासू चक्क विजयला भरवत होती, शिकवत होती, तेही मंजू देखत. आणि विजयची सुद्धा अवस्था तीच झाली होती. त्याच्या हातातला चहा गार झाला, पण त्याला तो चहा पिण्याची इच्छा होईना. ही आई काय अपेक्षा करत होती? त्या दोघांचं चांगलं होऊच नये, संसारमार्गी लागूच नये असं वाटत होतं की काय तिला? मंजू तरीही आता काहीच नाही बोलली आणि तिचं तिचं काम गुपचूप करत होती. तिच्याकडे अनेक प्रश्न होते सासूसाठी. खूप बोलायचं होतं सासूला, पण नवीन आहे, आपण बोलायचं नाही. आणि आपण बोलायचं आणि आयतं कोलीत मिळायचं आपल्याला नावं ठेवायला. आधीच तिचा चुलत सासरा तिला हळदीला दिवशी घ्यायला आला तेव्हाच म्हणाला होता, थुरली अशी आहे, मग आता बघू की धाकटी कशी करते. तेव्हापासूनच तिच्यावर वॉच ठेवला जात होता. आणि आपण बोलायचो एक आणि भलताच अर्थ काढला जायचा. आणि ही सासू होतीच तशी, दोन अर्थ काढणारी. आणि आपल्या आईबापाचा उद्धार व्हायचा म्हणून ती शांत होती. नाहीतर मंजू ही मंजूश्रीच होती. ती फक्त अब्रूला घाबरत होती. सध्या फक्त तिचा अभ्यास आणि तिचा नवरा यावर फोकस, बास. दोघांमध्ये गैरसमज होऊन अंतर नको पडायला इतकी काळजी ती घ्यायची. पण नवऱ्याच्या अनुषंगाने ही मंडळी आलीच ना सगळी, त्यांचं काय करायचं? लग्न झाल्यावर फक्त नवरा आपला नसतो. त्या मनीषासारखं फक्त नवरा हवा, बाकी कोणी नको असं मानणारी ती नव्हती. लग्न झाल्यावर नवऱ्यासोबत त्याच्या घरचे सुद्धा आपलेच असतात असं मानणारातली ती होती. आणि आता आपण काही ऐकलं नाही असं दाखवत ती झाडलोट करायला लागली. इतक्यात तिच्या आईचा विजयच्या फोनवर फोन आला, मंजू कशी आहे हे विचारायला. आणि सासू म्हणाली, आत्ता आला तिच्या आईचा फोन. तिची आई आधीच आगीचं झाड आहे, आता चहाडी लावल बघ तुझी बायको. आणि जसं मनीषानं तिच्या माहेरचे बोलावले होते काट्या कुराड्या घेऊन माणसं मारायला सासरची, तसं ती पण बोलवेल. आता सासूला असंही वाटायचं की विजयचं आणि सासरवाडीचं जास्त पटू नये, जसं अजयचं आणि अजयच्या सासरवाडीचं पटत नाही आणि अजय सासरवाडीला जात नाही, तसं विजयनं सुद्धा सासरवाडीला जाऊ नये. मग विजय पुन्हा गप्प बसला आणि फोन उचलला. आणि मंजूच्या आईने सुद्धा मंजू कशी आहे हे विचारायच्या अगोदरच विजयला विचारलं, तुमची आई कशी आहे, तुमचे अण्णा कसे आहेत, सगळे कसे आहेत. अगदी मनीषापासून सगळ्यांची चौकशी केली.
आणि मग म्हणाली, मंजूकडे फोन द्या. आणि मंजूला विचारलं, कशी आहेस? आणि आता खरं तर मंजूचे डोळे पाण्यानं भरले. जिला आई मानून ती सासरी आली होती आणि लग्न झाल्यावर सासूलाच आई म्हणायचं, सासऱ्याला वडील म्हणायचं आणि त्यांच्यावर प्रेम करायचं आणि त्यांची सेवा करायची. आपल्या आईवडिलांना जास्त महत्त्व द्यायचंच नाही, कारण त्यांना त्यांच्या सुना येतील ना बघायला. हा जगाचा नियम आहे ना. लहानपणापासून ते कॅसेटमधली अशी जुन्या पद्धतीची गाणी ती ऐकायची. सासर माहेर एक झालं, सासर माझं भाग्याचं, माझी मायाळू ग सासू, भोळा भाबडा सासरा, देव नारायणावानी पती माझा ग हासरा, नवसान ग मिळालं लाख मोलाचं सासर. अशी गाणी ऐकून मंजूवर फार प्रभाव झाला होता. एक सुखी हसतं खेळतं नांदतं गुण्यागोविंदानं असलेलं सासर. सासरी फक्त नवरा आपला नसतो तर सगळं कुटुंब आपलं असतं आणि सगळी माहेरची नातं इथं निर्माण करायची असतात. आई, वडील, भाऊ, बहीण सगळी नाती आपल्याला सासरी मिळतात, यावर मंजूचा विश्वास होता. सारखं माहेर माहेर असं मनीषासारखं करत बसलं तर सासरी जीव कसा लागणार असं तिला वाटत होतं. पण ज्या सासूला ती आई म्हणायची ती सासू मात्र आईसारखी वागतच नव्हती. तिला मंजूमध्ये मनीषासारखी सून दिसायची. खूप पूर्वग्रह दूषित होती तिची सासू. आणि मंजूनं जसं लग्न झालं तसं तिनं तर आईला झिडकारलंच होतं. लग्न केलंच तुझा विषय संपला असं ती आईला म्हणत होती. तरीसुद्धा तीच आई सतत फोन करायची, कारण तिच्या पोटचा गोळा इथे होता. मग मंजू दाखवत नसली तरी खूप इमोशनल होती आणि तिचा भरलेला गळा आणि आवाज ऐकून आईला थोडा डाऊट आला आणि ती म्हणाली, मंजू काही झाले का? पण मंजूने एक अक्षरसुद्धा सांगितलं नाही. आपल्या घरातल्या गोष्टी, विशेष करून सासरची माहेरी कळवायच्या नसतात. नवरा काही म्हणाला तर सांगायचं नसतं, कारण आपण नवरा बायको संध्याकाळ झाले की एक होतो, पण विनाकारण आईला टेन्शन राहतं. एकदा का तिला कळलं की आपली मुलगी सासरी त्रासात आहे तर तिचा पुन्हा विश्वास बसतच नाही की आपली लेक तिकडं सुखात आहे. तिला सतत टेन्शन वाटत राहतं की आपली लेक काहीतरी दुःखातच आहे आणि ती आपल्यापासून लपवते. म्हणून मंजूनं सुरुवातीपासूनच आईला आपण सुखातच आहोत असंच दाखवलं. आणि सारखे सारखी आई विचारत होती म्हणून थोडी रागावली आणि म्हणाली, आई तुला सांगितले ना माझ्या आणि माझ्या सासरच्या मध्ये मध्ये करायचं नाही. मी सुखात आहे म्हटलं ना मग तेवढंच ऐकायचं, खोदून खोदून विचारायचं नाही आणि फोन ठेव. आणि आताही आईला तिचा राग आला आणि फोन ठेवला. पण आई रागावली हे एक, एक वेळ चांगलं झालं, म्हणजे ती मंजूचा रागराग करेल पण काळजी करणार नाही असं मंजूला वाटायचं. कारण मंजूला तिचा रागराग केलेला परवडायचा, पण कोणी प्रेम केलेलं नाही परवडायचं, कारण प्रेम ही मंजूची कमजोरी होती.
मग तिची सासू विजयला म्हणाली, कुठून तरी फिरून आलाच वाटतं, काय काय केलं ते दिसते की त्या फोटोत, मग बहिणीसाठी बहिणीसाठी काही आणू शकला नाहीस का तू? आणि विजय गप्प बसला. ही सासू सतत सुनांची आणि लेकीची बरोबरी करायचीच. मंजूने ते ऐकलं आणि तीही नाराज झाली. तिला तर विजय नेहमी म्हणायचा, माझी आई खूप साधीभोळी आहे, अडाणी आहे, खूप मायाळू आहे. पण आता आईचं हे वेगळंच रूप तिलाही आणि त्यालाही बघायला मिळत होतं. पण हा सगळा मनीषाच्या वागण्याचा परिणाम होता. मनीषाला आपण सुरुवातीलाच धाकात ठेवली नाही म्हणून ती शेफारली आहे, पण मंजूला मात्र कायम धाकात ठेवायची असं सासून आता ठरवलं होतं. आणि ती विजयला म्हणाली, हे बघ, अजयची बायको जशी आगाऊपणा करते तसा तुझ्या बायकोनं करू नये म्हणून तिला आत्तापासूनच अशी धाकात ठेवली पाहिजे, समजलं का? आणि वेळीच सावध हो आणि सारखा सासरवाडीला जाऊ नकोस. आतासुद्धा येताना डायरेक्ट घरी येण्या अगोदर सासरवाडीला का गेलास आणि जाण्या अगोदर आम्हाला विचारलंस का? आता विजयला आईचा राग आला. तो तिथून उठला आणि मंजूकडे न बघताच वस्तीत निघून गेला. मग सगळी कामं आवरली, शेतात जायचं म्हणून सासू सासरा नणंद जेवले. मंजूला हाक मारत होते की तू जेवण करायला ये, पण ती विजय आला नाही म्हणून जेवतच नव्हती. तिला तर आत्तापर्यंत विजयशिवाय एकही घास जात नव्हता. रोज दोघे एकत्र जेवायचे. नवीन नवीन लग्न आहे, मग जास्तीत जास्त असा एकमेकांचा सहवास मिळावा असं वाटतंच ना. त्यात पुन्हा कॉलेज सुरू होणार आणि ते दोघे दुरावणार होते. मग असं रोज जेवायला मिळणार वगैरे नव्हतं त्यांना एकत्र. मग नणंद तिला खूप समजावून दमली. ती बिचारी खरं तर चांगली होती, पण थोडी थोडी परिस्थिती बदलली की माणसं रंग बदलतात, ते कळेल हळूहळू. मग नणंद म्हणायची, वहिनी अहो जेवा तुम्ही, तो नाही लवकर येत, मला माहीत आहे, तो गप्पा मारत बसला की तिकडंच बसतो आणि तिकडंच जेवतो, त्याला वेळेचं भान राहत नाही. तरीही मंजू म्हणाली, ताई तुम्ही जेवण करा, मी हे आले की मगच जेवणार. मग सगळे जेवले, रानात गेले त्यांच्या त्यांच्या मार्गाला. आणि आत्ता विजय येईल, मग विजय येईल असं तिला वाटलं. पण विजय अडीच वाजल्या तरी आला नाही. मंजूला आधी खूप भूक लागली होती. थोडं खाऊ का, काय करू, यांच्याशिवाय जेवू का, असा खूपदा तिनं विचार केला. यातच एक वाजून गेला. तिला त्याचा फार राग यायचा, पण राग काढायला सुद्धा तो जवळ नव्हता. आणि वाट बघत बघत आता जेवायचं नाहीच असं मनाशी ठरवूनच ती तशीच बसली. पण विजय अजून रागात होता, घरी आलाच नाही दुपारी जेवायला. पुन्हा सगळे घरी आले. टोपल्यात तशाच भाकरी बस बघून सासू म्हणाली, विजय अजून आला नाही का? मंजू म्हणाली, नाही आले. आणि तिचा घसा दाटून आला आणि ती खूप रडली बेडवर पालथी पडून. पण आता रडायची सुद्धा चोरी होती.
खूपच नवऱ्याच्या पुळक्याची आहे असं वाटलं असतं. कारण त्या अडाणी लोकांना तिच्या नाजूक भावना कळणार नव्हत्या. सासूला मात्र वाटलं की आता दोघात बरंच पेटलेलं दिसतंय आणि ती गप्प बसली. तू जेवलीस का असंही म्हणाली नाही. मंजूला मात्र वाटलं की तिनं असं तरी विचारावं, पण ती चुकीच्या माणसाकडून अपेक्षा करत होती आपुलकीची. मग साडेतीन वाजता विजय आला. तो काय आता जिकडे जाईल तिकडेच जेवण करून आला होता. मग सासू म्हणाली, विजय जेवलास का? विजय म्हणाला हो. पण सासू अशी म्हणाली नाही की मंजू अजून तुझ्यासाठी जेवली नाही. गप्प बसली सासू. नाहीतर तो पुन्हा मंजूचा त्याला पुळका यायचा असं तिला वाटलं. विजय म्हणाला, मंजू कुठे आहे? सासू ठसक्यात म्हणाली, झोपली असेल की बेडवर, दुसरी कुठं असणार. आता विजयला लगेच बाहेर जायचं होतं. त्याला रुमाल धुवून हवा होता. घामानं खूप खराब झाला होता. तो आला याची चाहूल लागली आणि मंजू तशीच बेडवर सरळ होऊन झोपली, तोंड लपवून. आणि तिला वाटलं तो विचारेल जेवलीस का? पण आता विजयला वाटलं की साडेतीन वाजले तरी ती कशाला जेवायची थांबेल ना, जेवली असेल सगळ्यांसोबत. म्हणून त्यानं तो प्रश्न न विचारता पालथ्या पडलेल्या मंजूला म्हणाला, मंजू उठ आणि एवढा रुमाल धुवून दे, मला निघायचं आहे. मंजूला आता खूप वाईट वाटलं. आपलं इथं कोणीच नाही असं वाटलं तिला. आणि आज काय व्हायचं ते होऊ दे, जेवायचं नाहीच असं तिनं ठरवलं. तिला तर उपाशी राहायची सवय होतीच, पण आता काही दिवस झालं ती सवय पण विजयने मोडून टाकली होती. सारखा पोटभर जेवायला घालायचाच. तिच्या आईच्या घरी तर कधी कधी मुद्दाम अर्धपोटी बसावं लागायचं. चार भावंड होती ती. कधी कधी त्यांच्यात भाकरी चोरून ठेवायची सुद्धा वेळ यायची. इतकी गरिबी होती. म्हणून मंजूला उपासमारीची सवय लागली होती. पण विजयने लग्नानंतर तिची ती सवय मोडली. आणि हनीमूनच्या रात्री झालेल्या भांडणापासून आणि वाया गेलेल्या पैशांना बघून मंजूनं कानाला खडा लावला होता. तो म्हणेल आणि देईल तितकं गुपचूप खायचं असं ठरवलं होतं. कधी कधी पोट भरलं आणि नाही खाऊ वाटलं तर हातापाया पडून विजयला सांगावं लागायचं की प्लीज आता मला नको. आणि आज तर सकाळीपासून ती उपाशी होती आणि तिला गुपचूप चोरून खायचं आणि मी जेवली नाही तुमच्यासाठी थांबले असं खोटं बोलायचं आणि खोटं इम्प्रेशन पाडायचं असली सवय नव्हती. कारण तिचं त्याच्यावरचं प्रेम प्युअर होतं, एकदम शुद्ध, घट्ट, अतूट. मग ती उठली. रडून रडून डोळे सुजले त्याचे होते तिचे आणि आता त्याचा रागही आला होता. ती काहीच बोलली नाही म्हणून विजयला सुद्धा थोडं स्फुरण चढलं. तिच्या बोलक्या डोळ्यांनी त्याला लगेच सांगितलं की ती रुसली आहे आणि तिने रुमाल धुतला आणि ओला रुमाल त्याच्या हातात देत म्हणाली, घ्या.
पण तिने त्याच्याकडे पाहिलं नाही. तो म्हणाला, असा रुमाल देण्यापेक्षा तो धुतला नसता तर बरं झालं असतं की. इकडे माझ्याकडे बघ आणि मग दे. ती लटक्या रागात म्हणाली, मला नाही तुमच्याकडे बघायचं. विजय म्हणाला, मग मला रुमाल नको. मग ती रुमाल खाली ठेवायला गेली. तसा विजय लगेच नवरेगिरी करत म्हणाला, रुमाल खाली ठेवायचा नाही मी सांगेपर्यंत, असा तो धारदार आवाजात म्हणाला. तशी ती तसाच रुमाल घेऊन उभा राहिली. तो म्हणाला, मी तुला आता काय केलंय? मी एकही शब्द सकाळपासून बोललो नाही. मी घरातच नाही तर तुला काय झालंय ग फुगायला? मंजू तशीच गाल फुगवून म्हणाली, काय नाही झालं, हा घ्या रुमाल अगोदर. मग आता त्यालाही तिची गंमत करायची थोडीशी लहर आली, कारण ती काही सांगत नव्हती ना म्हणून. आणि मग म्हणाला, ठीक आहे, मग आता तू मला हा रुमाल वाळवूनच दे, उन्हात उभी राहा रुमाल वाळेपर्यंत. आता साडेतीनचं ऊन होतं तरी मे महिन्याचं ऊन कडकच होतं. मंजूसुद्धा रागारागात उन्हात उभी राहिली. सकाळपासून जेवली नव्हती, पाणीसुद्धा पिली नव्हती हट्टानं. मग विजय आतमध्ये कपडे घालत होता. त्याला तर गंमत वाटत होती तिला असं छळून. पण अचानक तो बाहेर गेला आणि त्याच्या समोरच तिला चक्कर आली आणि तो घाबरला. त्यानं पटकन आईला बहिणीला हाक मारली आणि उचलून तिला घरात आणलं. तिला चक्कर कशी आली असा तो विचार करू लागला. तेव्हा तिची बहीण म्हणाली, बहुतेक वहिनी जेवल्याच नाहीत, तुझीच वाट बघत होत्या, तू जेवलास का आल्यावर? आणि विजयने आईकडे पाहिलं आणि म्हणाला, आई तू मला का सांगितलं नाही की ती जेवली नाही आणि माझी वाट बघत होती? आणि आई म्हणाली, तू कुठे विचारलंस ती जेवली की नाही ते? आणि आता मला काय माहीत, ती आम्ही शेतात गेल्यावर जेवली असेल असं वाटलं. आता आम्ही कामं करायची की तुझ्या बायकोवर लक्ष ठेवायचं? आता काय करावं विजयला सुचेना. त्याच्या बहिणीनं लिंबू सरबत करून दिला. आता मंजूला खरं तर प्यायचा नव्हता, पण सगळे होते ना, नखरे सगळ्यांसमोर कसे करणार ना? फक्त नवऱ्यासमोर तिनं हजार नखरे केले असते. मग ते लिंबू सरबत पिऊन तिला तरतरी आली. विजय आता काहीच न बोलता बहिणीला म्हणाला, ताट वाढून आण. बहिणीनं जेवण आणलं. आताही तिला खूप नखरे करायचे होते, जेवायचंच नव्हतं किंवा त्याच्या हातूनच सगळं खायचं होतं. जितकी त्यानं तिला वाट बघायला लावली तितका त्रास द्यायचा होता त्याला, टिट फॉर टॅट करत. पण तिथून कोणीच हलत नव्हतं आणि मंजूनं गुपचूप चार घास खाल्ले. तिला खूप तक्रार करायची होती विजयची त्याच्याजवळच, पण आता जास्त लाडात येऊन चालत नव्हतं. आणि सासू टोमणा मारत म्हणाली, आपल्याला सोसत नाही तर जेवायचं की गुपचूप, कोणी सांगितली होती वाट बघायला? आणि आता कोणीच काही बोललं नाही. इतक्यात त्याला न्यायला गाडी आली आणि तो तिला आराम करायला सांगून निघून गेला.
आणि तिला आत्ताही राग आला. इतकी चक्कर आली तरी माझ्याजवळ थांबले नाहीत, निघून गेले असं तिला वाटलं. पण त्याचं जाणं फिक्स होतं. तो आधीच ठरवून आला होता आणि हे असं चक्कर बिक्कर काहीतरी होईल त्याला वाटलं नव्हतं. जाताना म्हणाला, चुलत भावाचं तहसीलमध्ये खूप महत्त्वाचं काम आहे आणि मी असल्याशिवाय होत नाही काम, कारण मी तिथे सगळ्यांना ओळखतो, मी जातो आणि पटकन येतो. आता विजयसवर शिवाय तर असली कामं होतच नव्हती. तो दर सुट्टीला आला, दिवाळीला, उन्हाळ्याला की असली कामं काढली जायची. त्याच्या ओळखीनं आणि त्याच्या चतुर बोलण्यामुळं बऱ्याच लोकांची सगळी कामं व्हायची. थोडक्यात काय तर गावाशिवाय गावाचं विजयरावांशिवाय पान हलत नव्हतं. मग आता नाही म्हटलं तरी विजयला उशीर झाला आणि तिचा सासरा म्हणाला, तू जेवण करून घे, त्याला सवय आहे रात्री बारापर्यंत बाहेर थांबायची, आम्ही कोणीच त्याच्यासाठी जेवायचं थांबत नाही, तर तू कशाला थांबतेस, जेव. तरीही मंजू म्हणाली, मी वाट बघते यांची, असंच म्हणाली. आणि कारण जर आता मनात प्रेम आहे तर ते कृतीतून सुद्धा दिसलं पाहिजे ना, आणि तिला जितका त्रास होईल त्याची आस त्याच्या हृदयापर्यंत सुद्धा पोहोचलीच पाहिजे, म्हणजे तो पुन्हा तसं करणार नाही असं तिला वाटलं. कारण यांना तर दिसेल त्याच्यासोबत गप्पा मारत बसायची अशी सवय आहे, मग घर आठवतच नाही. हनीमूनला गेल्यावर सुद्धा तो तिला बंद खोलीत सोडून रात्रीच्या साडे अकरापर्यंत बाहेर होता हे तिला माहीत होतं. आणि त्याची ही खोड मोडण्यासाठी आज ती अशीच करत होती, स्वतःला त्रास करून घेत होती. मग आता विजय नऊ वाजून दहा मिनिटांनी आला आणि आल्या आल्या बेडरूममध्ये जाऊन त्यानं तिला आवडते ती जिलबी आणली होती आणि ती ठेवली. आज उपाशी राहिली होती ना मंजू त्याच्यासाठी, म्हणून गुपचूप त्यानं आणलं होतं. आणि सगळे आता झोपतच होते. ती पुन्हा फुगली होती तो उशीर आला म्हणून. आता ही एकदा फुगल्यावर ओसरण्याऐवजी फुग्यावर फुगे येत होते तिला, कारण आधीचा राग जात नव्हता तोपर्यंत दुसरा राग यायचा. त्यानं सगळ्यांसमोर जिलबी आणलीच नाही, बेडरूममध्ये ठेवली गुपचूप आणि इकडे कोपटात जेवायला आला. तिनं गुपचूप त्याच्यासमोर ताट वाढलं आणि दोघेही आपलं आपलं ताट घेऊन बसले. तोही सुरुवात करेना, तीही सुरुवात करेना. त्याला वाटायचं की तिनं सुरुवात करावी, तिला वाटायचं त्यानं सुरुवात करावी. मग शेवटी ती तर हट्टीच आहे, लहान आहे, अल्लड आहे, पुन्हा चक्कर यायची म्हणून विजयने एक घास उचलला, तिच्या सों तोंडासमोर पकडला आणि म्हणाला, आत्ता खा नाहीतर मला चक्कर येईल. तशी ती थोडीशी गालात हसली आणि थोडा नखरा केलाच तिनं, नको नको म्हणून. मग एक घास खाल्ला आणि त्याचं बोटच चावलं आणि हळूच म्हणाली, आता माझं सगळं जेवण होईपर्यंत मला जेवायला घालायचं, नालायक कुठले. मग त्यानं सुद्धा तिला जेवण होईपर्यंत मोठे मोठे घास घेऊन चारलं आणि दुसऱ्या हातानं ती त्याला चिमटे घेत होती शिक्षा म्हणून. विजयनं तिचा हात पकडला आणि तिच्या हातातल्या बांगड्या वाजायच्या. इतक्यात नणंद पाणी घ्यायला आली तसं मंजूनं पाठीमागे हात घेतला, पण आता तो हात सोडेना आणि तिने तसाच हात खाली ठेवला आणि खूप लाजायला लागली. मग तो म्हणाला पटकन जेवण कर, बेडरूममध्ये चल, सरप्राईज आहे. आणि बेडरूममध्ये गेल्यावर दरवाजा लावला आणि त्यानं जिलेबी काढली. तिला तर फार आनंद झाला. सगळा दिवसभराचा राग ती विसरली आणि जशी घ्यायला गेली तसा तो म्हणाला अशी नाही खायची. आणि जिलेबीचा एक आकडा त्याने त्याच्या तोंडात पकडला आणि म्हणाला आत्ता खा, आत्ता तरी उष्टी खाशील की नाही. खरं तर अशी जिलेबी मला लग्नात खायची होती गं, घास भरवताना. आणि ती खूप लाजली आणि त्याच्या गळ्यात हात टाकला आणि जिलेबी खायला लागली. थोडंसं खाल्लं आणि तसंच ठेवून दिलं. पुन्हा दोघे बेभान झाले, हसले, खेळले, गुदगुल्या केल्या, लव बाईटसुद्धा केले. आज जितकं जास्त रुसारुशी झाली होती तितकं जास्त मनसोक्त प्रणय क्रीडा केली आणि भरभरून एकमेकांवर प्रेम केलं आणि झोपले. आणि त्या जिलेबीला खूप मुंग्या लागल्या की, आणि दुसऱ्या दिवशी ते सगळं दिसलं सासूला आणि तिला धक्का बसला. आणि आता काय करेल सासू हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. Thank you.